निलेश लंकेंना खासदार केलं, आता पवारांचा खास माणूस विधानसभेसाठी इच्छुक. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात महापुढारी एक्सप्रेस. नगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्या विजयाची सर्वत्र मोठ्या प्रमाणावरती चर्चा झाली. लंकेंनी मात्र सुरुवातीला उमेदवार म्हणून पुढे येण्यात अजित पवार गटाकडून सुरुवात केली आणि शरद पवारांच्या पक्षात येत ते खासदार झाले. पुढे प्रचाराची धुरा सांभाळत थेट विजयी होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे कट्टर समर्थक असणारे फाळके आता शेगाव पाथर्डी मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत. ढाकणे यांना उमेदवारी नाही मिळाली तर जिल्हाध्यक्षपद पणाला लावण्याची तयारीसुद्धा त्यांनी बोलून दाखवली. मात्र राष्ट्रवादीला स्वप्नवत असणारी नगरची खासदारकी भाजपाकडून खेचून आणण्यात मोठा वाटा असणाऱ्या फाळके यांना काहीतरी राजकीय बक्षीस मिळेल अशी लोकांना अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र अद्याप तरी पक्षाकडून काही हालचाली दिसत नाहीत. खासदार लंके यांच्या उमेदवारीपासून विजयापर्यंत फाळके यांनी मोठा वाटा त्या ठिकाणी उचलला आहे. त्यांचा राजकारणामध्ये सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे आता नगर जिल्ह्यात विधानसभेलाही राष्ट्रवादीची ताकद दाखवून देण्याचा निर्धार पक्षाने दाखवला आहे. ज्या भागातून त्यांच्या प्रयत्नामुळे लंके यांना मताधिक्य मिळाले त्यांना पक्षाची उमेदवारी द्यायची असे प्राथमिक सूत्र पक्षाने ठरवले आहे. लोकसभेनंतर आता फाळके विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. शेगाव पाथर्डी मतदारसंघातून नुकताच मेळावासुद्धा त्या ठिकाणी आयोजित केला होता. येथे बोलताना फाळके यांनी ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी आपण आग्रही राहणार असल्याचे सांगितले. एवढेच नाही तर वेळ पडली तर पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची तयारीसुद्धा फाळके यांनी लंकेंसमोर बोलून दाखवली. ॲडव्होकेट ढाकणे यांनी मोठे कष्ट घेत निलेश लंकेंना त्या ठिकाणी मताधिक्य मिळवून दिले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ढाकणे यांना उमेदवारी मिळते की काय हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं असेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि लंके पुढील आमदार निवडीमध्ये काय भूमिका निवडतील याबद्दल आपली भूमिका, आपलं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महापुढारी यूट्यूब चॅनलशी जोडले राहा आणि हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आमच्या पेजला देखील लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.